नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महायुती सज्ज झाली असून चौदा जानेवारीला राज्यभर महायुतीचे मेळावे होणार आहेत. याच पार्श्वभूमीवर पुण्यातील शुभारंभ लॉन्स या ठिकाणी देखील महायुतीचा मेळावा संपन्न होणार आहे.
राज्यातील महायुतीचे सर्व घटक पक्ष यांनी एकत्रितपणे नेतृत्वानं निर्णय केला की संपूर्ण राज्यामध्ये छत्तीस शासकीय जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमध्ये महायुतीच्या पदाधिकाऱ्यांचा, कार्यकर्त्यांचे मेळावे घ्यायचा. दिनांक चौदा जानेवारीला सगळ्याच संपूर्ण राज्यामध्ये एकूण छत्तीस जिल्ह्यांमध्ये हे मेळावे होत आहेत. त्याच धर्तीवरती आज पुणे जिल्ह्याची ही सगळी समन्वय समिती या ठिकाणी आपल्याला दिसती आहे आणि पुणे जिल्ह्याचा हाच मेळावा आमचा कोथरूडमधल्या म्हात्रे पुलानजीक असलेल्या घरकुल शुभारंभ लॉन्समध्ये होत आहे. त्याचीच माहिती देण्यासाठी आजची पत्रकार परिषद या ठिकाणी होती. देशामध्ये एन डी एचं सरकार, राज्यामध्ये असलेलं महायुतीचं सरकार हे जनतेच्या सेवेसाठी, सर्वसामान्य माणसाच्या कल्याणासाठी म्हणून अत्यंत यशस्वीपणे काम करत असताना आगामी निवडणुकीचं वर्ष आहे म्हणून संघटनात्मक पातळीवर सुद्धा सगळ्यांनी मिळून एकत्रित काम केलं पाहिजे, हा याच्या मागचा उद्देश आहे. आणि म्हणूनच राज्यभरामध्ये हे सगळे मेळावे होत आहेत. या मेळाव्यांना त्या त्या जिल्ह्याचे पालकमंत्री उपस्थित राहतील. त्यानंतर पुन्हा राज्यातले सहा जे आपले विभाग आहेत त्या सहा विभागामध्ये सहा मेळावे होतील आणि त्याच्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री माननीय eknathshinde साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय devendrafadnavis साहेब, उपमुख्यमंत्री माननीय ajitpawar आणि बाकी सगळे घटकपक्षाचे आमचे प्रमुख नेते या विभागीय मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. सर्व संघटनेचे अध्यक्ष उपस्थित राहणार आहेत. अशा या मेळाव्याच्या निमित्तानं आगामी निवडणुकीच्या या वर्षाच्या विजयाचा संकल्प करण्यासाठी सगळे पदाधिकारी एकत्र येत आहेत. त्यासाठी आजची ही बैठक आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.